मनमाड येथील छबू बंडू भाबड यांचे गेल्या वर्षी निधन झाले होते. त्यांचे प्रथम वर्ष श्राद्ध काल मनमाड येथे श्री गणेश लॉस या ठिकाणी करण्यात आले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व नातेवाईक, मित्र, संबंधी व भाबड कंपनी मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित होती. दरम्यान यावेळेस चाळीसगाव येथील कीर्तनकार यांचे कीर्तन झाले. यावेळेस त्यांनी कीर्तनात सांगितले की जो आला आहे तो एक दिवस नक्कीच जाणार आहे. त्यामुळे जीवन जगताना समाधानी, आनंदी जगून घ्यावं आणि देव देव धार्मिक वृत्ती माणसांनी अंगी बाळगावी, असेही ते यावेळेस म्हणाले. आपुलाच देव एक करून घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित त्यांनी छान अशी कथा सांगितली. यामध्ये जे श्रोते होते, पाहुणे मंडळी आलेली होती, ती मंत्रमुग्ध झाली.
व्यवहारामध्ये तर आपल्यावर आपल्यावर विशेष प्रेम करणारे आपले आईबाप तर असतात. आईबापाचं जे नातं आहे, मुलाबापाचं जे नातं आहे, ते नातं तर तुम्हाला मला प्रत्येकाला माहिती, ते प्रेमाचं नातं. जसं आईचं मुलावर प्रेम आहे, तेवढंच प्रेम बापाचंही मुलावर आहे. परंतु मुलाचं प्रेम त्याच्या आईवर नसतं, मुलाचं प्रेम त्याच्या बापावर नसतं, मुलाचं प्रेम बापाच्या बापावरच असतं. म्हणजेच स्वतःच्या आजोबांवर जेवढा जीवापाड प्रेम एखादा नातू करतो, त्याच्या पलीकडे जास्ती प्रेम मला तर वाटत नाही जीवापाड कोणी करत असेल. का ते नातं फक्त आणि फक्त प्रेमाच्या संबंधाने बांधलेलं असतं, ते नातं एक मैत्रीच्या संबंधाने सुद्धा बांधलेलंच नातं असतं. त्या नात्याला अनुसरून आणि तुमच्यामध्ये इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नाला अनुसरून बॅनरवरती, पत्रिकेवरती फोटो काहीतरी वेगळा आहे आणि कीर्तनकार काहीतरी वेगळा चालला. हा मनामधला प्रश्न जरा मी थोडासा काढतो आणि पुढे चालतो. ऐका, ज्यांची सेवा आज या ठिकाणी होती ते आदरणीय श्री हरिभक्तपरायण राधेश्याम महाराज. त्यांच्या आईची तब्येत बरोबर नसल्यामुळे त्यांना पुण्याला जावं लागलं. त्यामुळे ही सेवा करण्यासाठी त्यांनी मला फोन केला आणि ही सेवा माझ्यापर्यंत आली आणि या सेवेसाठी उपस्थित असणारे पखवाज वादक म्हणून साथ करणारे आदरणीय श्री हरिभक्तपरायण सोपान महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये गायनाचार्य म्हणून साथ करणारे माझे परममित्र आदरणीय श्री हरिभक्तपरायण श्रावण महाराज आहे. त्यामध्ये आदरणीय श्री हरिभक्तपरायण आकाश महाराज आहे. स्त्री करिता स्वतःची पत्नी.
तुकोबारायांना म्हणते, माझ्या आई बापे बरे नाही केले, माझ्या आई बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या. तुकोबारायांची पत्नी म्हणते, माझा नवरा एक भिकारी आहे, हे दुःख काही आपल्या जीवनामध्ये आहे का हो? ऐका, तुकोबारायांना एका वेळेस खाण्यासाठी अन्न नव्हतं आणि आपल्या जीवनामधलं दुःख आपल्याला वाटतं आपल्याला 3 टाइम जरी खायला भेटलं तरी आपण दुःखातच आहे. अशी अवस्था ज्या वेळेस तुकोबारायांची पाहिली त्यावेळेस विषयांतर करतो आणि सांगतो, ऐका, तुकोबारायांच्या घरातली गरिबी अशी काही होती, ज्यावेळेस जगाचा मालक तुकोबारायांना भेटण्यासाठी जातो त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, माझ्या घरात हे पाहुणे आले, त्यांच्यासाठी करावं काय? पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर जर दरदरीत पाण्या माझ्या रांधिल्या कन्या. तुकोबारायांच्या घरामध्ये बसण्यासाठी सोफा सेट नव्हता. घरी मोडकिया बाजा, त्यावरी लाकडाच्या शेजा. जेवण झाल्यानंतर तुकोबारायांनी शोप हातामध्ये दिली नाही, बडीशोप दिली नाही. काय दिलं तुकोबारायांनी? मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर जर. एवढं दुःख असल्यानंतरही तुकोबारायांनी म्हणावं, याजसाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिवस गोडवावा. माझा अट्टहास एका गोष्टीसाठी होता. ऐका, तुकोबाराय जीवन जगले 42 वर्ष, आई साहेब मुक्ताई जीवन जगला 17 वर्ष, ज्ञानोबाराय जीवन जगले 22 वर्ष. हे संत जीवन जगत असताना या संतांनी जास्ती जीवन जगले का हो? अजिबात नाही. परंतु जेवढं जीवन संत जगले तेवढ्या जीवनामध्ये संतांनी एक अजर अमर ख्याती केली. काय ख्याती केली? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीन जना. या संतांनी विशेष ख्याती केली. अशी ख्याती ज्या वेळेस या साधारण मनुष्यांनी ऐकली त्यावेळेस देहूच्या तुकोबारायांना भेटण्यासाठी जातात आणि महाराजांना म्हणता, महाराज अहो तुमच्या जीवनामधलं एवढं दुःख असून देखील तुम्ही सुखी कसे आहात? या सुखी होण्याच्या पाठीमागचं कारण तरी काय आहे? त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, तुमच्या जीवनात सुख नाही का? नाही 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 महाराज, आमच्या जीवनात तीळ मात्र सुख नाही, तुम्ही एवढे सुखी कसे आहे? या सुखी होण्याच्या पाठीमागचं कारण आणि ते काय करा, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे, त्याच्याशिवाय तुम्हाला सुख प्राप्त होणार नाही. मग आता इथे प्रश्न आहे, देव म्हणजे काय आणि सुख म्हणजे काय? याचं सोपं उत्तर सांगतो, जरा ऐका. देव म्हणजे काय आणि सुख म्हणजे काय? तर देव म्हणजे सुख आणि सुख म्हणजेच देव, याच्या पलीकडे देवाची आणि सुखाची व्याख्या नाही. म्हणून तेने विन जीवा सुख नोहे. बरं, इथून पुढे चिंतनाचा विषय पण काय? हा, मग असा हा सुख असणारा भगवंत आहे तरी कुठे? सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगासारखा तो. ते सुख एकाच ठिकाणी आहे. पंढरपुरातच ते सुख आहे, ते सुख तुम्हाला इतरत्र कुठेच भेटणार नाही. का भेटणार नाही? अहो, पंढरपुरातलं एक वैभव आहे, पंढरपुरातलं एक काहीतरी मिळकत आहे. ती मिळकत जोपर्यंत आपण प्राप्त करत नाही तोपर्यंत देव आपल्याला प्राप्त होत नाही. सोप्यातल्या सोपी मिळकत तुम्हाला सांगतो. कुठली मिळकत म्हणजे पंढरपुरातलं एक विशेष आहे. काय विशेष आहे? मला वाटतं जेवढे इथं बसले तेवढे पंढरपुराला गेले, बरोबर आहे ना? प्रत्येक मनुष्याने पंढरपूर पाहिलं. ते पंढरपूर पाहत असताना तुम्हाला असं लक्षात येत असेल की पंढरपूर आम्ही डोळ्याने जरी बघितलं, हा, अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखलिया, हे आम्हाला माहिती आहे. पण महाराज, पंढरपुरातली सोप्यातल्या सोपीत मिळकत आम्हाला सांगा, काय होतं पंढरपुराने? जे देव तुम्ही आम्हाला सांगताय देव म्हणजे सुख आणि सुख म्हणजेच देव, मग आम्हाला जरा सांगा, त्या देवापाशी म्हणजे सुखापाशी आम्ही पोहोचल्यानंतर आम्ही काय केलं पाहिजे? काहीच करू नका, तुम्ही पंढरपूरलाही जाऊ नका, फक्त पंढरपुराचं मनामध्ये ध्यान करा. का पंढरपुराचं तुम्ही इथं बसून जरा नीट ऐका, पंढरपुराचं तुम्ही या मंगल कार्यालयामध्ये, या लॉन्समध्ये बसून जरी ध्यान केलं, ध्यान करत असताना तुम्हाला काय फलश्रुती प्राप्त होईल ऐका. ऐसे पंढरी मनी जे ध्याती,
ऐसे पंढरी मनी जे ध्याती,
त्यासी तिन्ही लोकी गती,
त्यासी तिन्ही लोकी गती.
आते अनेका तीर्था जाती, तीर्थे वंदी लोकी
त्यासी तिन्ही लोकी
तीर्थे वंदी तुझा दरबार झाला तुझा दरबार. या भांडणाला किंमत आहे. काय भांडण जनाबाईंनी जग प्रसिद्ध केलं ऐका सांगतो. धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. पण ऐका, असंच भांडण संसारामध्ये ज्यावेळेस आमच्या छबूजी बाबांनी केलं त्यावेळेस ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमधल्या ओवीद्वारे तुम्हाला मी त्यांचं मरण सांगतो. ऐका, त्यांचं मरण म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? हे सोपं नाही. सर्व कुटुंब एकत्रित येत आहे, सर्व मुलं एकत्रित येत आहे, सर्व नातवंड एकत्रित येत आहे आणि आपल्या आजोबांच्या, आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त एवढं मोठं कार्य करताय. हे कार्य कशामुळे होतंय सांगतो ऐका. ज्ञानोबाराय सांगतात, बाबांचं मरण म्हणजे कुठलं मरण आहे? का झाकलिया घटीचा दिवा नेनेजी, काय झाले तेव्हा या रीती जो पांडवा देह ठेवी, याला म्हणतात तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण चिती सदा त्यांचे. बरा संसार दुःखाने भरलेला आहे. मग महाराज, या संसारामध्ये दुःख असल्यानंतर तुम्ही तर आम्हाला सांगितलं ये रती माईके दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसाने. मग या संसाराच्या विरहित आम्ही आपलंसं कोणाला करावं? त्यावेळेस तुकोबाराय सांगतात, अविनाश करी आपोलिया ऐसे लावी म्हणा पिसे गोविंदाचे. ये रती माईके दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसाने. विठोबा
हरी जय विठोबा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा
हरी जय जय विठोबा.
रखुमाई
विठोबा
रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई
रखुमाई.